आणि आमची केदारलिंगाची वेरवलीतली. आता मंदिर केलंय मोठं त्यांनी, बांधलंय मस्त. पहिलं मी माझ्या ऑफिसवरतून डायरेक्ट दिवा हा पॅसेंजर पकडायचो दिव्यावरतून, आणि ती डायरेक्ट इकडे, इथे ती काहीतरी 3:30लाच पोचायची.
हां.
मग 3:30ला काही गाड्यांची व्यवस्था नाही, मग पेपर घेऊन यायचो, पेपर टाकून स्टेशनला झोपायचो.
लवकर यायची मग. हा.
कोकण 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 कोकण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. मी जातोय माझ्या गावी कोकणामध्ये आणि गर्दी बघू शकता. ऐनवेळी जनरलचं तिकीट काढून जनरल डब्यात घुसलोय आणि ही कोकणला जाणाऱ्या लोकांची स्थिती आजची.
तुम्ही आज परत जाणार रिटर्न?
हा?
रिटर्न परत?
नाही नाही. मित्रांनो, प्रवासादरम्यान माझं भाग्य आहे की कोणी ना कोणी सोन्यासारखं देवासारखं व्यक्ती मला भेटतं आणि ते माझी मदत करतं प्रवासासाठी. मग ते बोलण्यासाठी असेल, वेळ घालवण्यासाठी असेल किंवा गर्दीच्या वेळी माझ्यासाठी आतमध्ये चढून जागा अडवण्यासाठी असेल. अशी आपली लोकं भेटली ना की प्रवास सुखाचा होतो आणि शांततेचा होतो. आता हे जे व्यक्ती आहेत यांच्याबरोबर माझी ओळख वसई स्टेशनला झाली आणि हे सुद्धा रत्नागिरीलाच जात.
इकडे बघा. येते दिवा काहीतरी 5:30ला काहीतरी येते दिवा.
हा हा.
तुम्ही कुठे राहणार?
साखरपा.
साखरप्याला राहणार तुम्ही?
हा.
साखरप्याचं आडनाव काय?
साखरपा पुऱ्यातलं.
पुरी पुरे साखरपा.
पुरी.
आमच्या आत्ते तिकडे देवड्याला दिली आतमध्ये ना.
जेवढे आधी पुढे आले ते पुढे आहे. इकडे साखरपा आता आहे पुढे आतमध्ये रोड जायचं.
तुम्ही आता इकडून तशी पकडणार आहे त्या मार्गे की
त्या मार्गे कोल्हापूर गाडी कुठला पण जाते ना, कुठली पण जाते, कोल्हापूर बेलगाव बेलगाव कुठली पण जाते ना, ते आम्हाला काही टेन्शन नाही.
कुठली पण चालते ना? ते बरं पडतंय.
आपल्या गाडीला टेन्शन नाही करू.
होय होय. कुठे आहे ती
आम्ही आमच्या बाजूला, माझ्या घराच्या बाजूला.
स्थळ? हा अच्छा ठीक. प्रवासादरम्यान एक व्यक्ती मला भेटले. तर कोकणातली एक विशेष गोष्ट म्हणजे बैलगाडा शर्यत ही कोकणामध्ये आली आहे, पण कोकणातल्या लोकांचं बैलावरती विशेष प्रेम असल्यामुळे शेतीच्या नात्याने लोक बैलगाडा शर्यतीला एक वेगळ्या स्थानाने बघतात. तर तिथे आता हे एक गृहस्थ मला वसई स्टेशनला भेटले, अजून एक गृहस्थ भेटले जे राजापूरला जाणार आहेत, मग ते मांडवी एक्सप्रेसची वाट पाहत आहेत. आणि आम्ही आता दोघं साखरप्याला राहत आहेत म्हणून आम्ही आता एकत्र घरी जातोय. मी लांजाला जाणार आहे. इकडेच यायचं ना.
<laughs> कोकणची माणसं साधी भोळी, एस्केलेटरवरती येण्यासाठी अजून बिचारी घाबरतात. मित्रांनो, कोकण रेल्वेचे जनक म्हणून ओळखले जाणारे श्री श्रीधरन यांचा फोटो इथे ट्रिब्यूट म्हणून लावण्यात आलेला आहे.
केल्यानंतर मी पहिल्यांदा आलो इकडे.
नाही झालं.
हां, म्हणजे रेल्वे स्टेशन केल्यानंतर. तर मी जेव्हा आलो ना लास्ट टाइम तेव्हा काम चालू होतं.
काम झालं.
Welcome to mango city. आलो होतो तेव्हा इथे काम चालू होतं या रेल्वे स्टेशनचं आणि आता बघू शकता, अगदी एक मिनी एअरपोर्टसारखं सुंदर सजवलं आहे रत्नागिरी स्टेशन आणि सजवलंच पाहिजे. कोकण रेल्वेमध्ये येणारं सगळ्यात महत्त्वाचं स्टेशन म्हणजे मँगो सिटी रत्नागिरी आणि त्याला असं जर मिनी एअरपोर्टसारखं सजवलं असेल तर काय.
रत्नागिरी साद मनाची, रत्नागिरी लाट सुखाची, रत्नागिरी गंध बहरती, रत्नागिरी जपते नाती, रत्नागिरी साद मनाची, रत्नागिरी लाट.
मी माझ्या ऑफिसवरतून डायरेक्ट दिवा हा पॅसेंजर पकडायचो दिव्यावरतून आणि ती डायरेक्ट इकडे, इथे ती काहीतरी 3:30लाच पोचायची.
हा.
मग 3:30ला काय गाड्यांची व्यवस्था नाही.
लवकर यायची मग इकडे व्यवस्था नाही ना.
हां, आमच्याकडे एक सुभाष खांडेकर आहे मित्र माझा, त्याला बोललं तर तो आला तर, नाहीतर मग झोपून असायचो स्टेशनला.
हा. माझे आमच्याकडे पण आहेत, दिव्याला आहेत.
हां.
प्रशांत गोरले म्हणून आहेत.
हां, मग पेपर घेऊन यायचो, पेपर टाकून स्टेशनला झोपायचो.
हा. जवळ.
हां.
मग काय करणार?
नाही नाही, आणि नंतर मग तिकडे चालत चालत सकाळी 5, 5:30 वाजले आणि तोपर्यंत एक तास तरी लागतो रत्नागिरीहून लांजाला जायला.
हा.
तोपर्यंत सकाळी तिकडे पण एसट्या चालू होतात. असं आता माझा दिनक्रम सांगतो. रत्नागिरी स्टेशनला उतरलोय, इथून चालत आपण स्टेशनच्या बाहेर तिथे स्टॉप आहे, रत्नागिरी स्टॉप, स्टेशन स्टॉप म्हणतो त्याला STचा, तिथे जाणार, तिथून ST पकडणार जी जाते लांजाला आणि यांना जायचं आहे साखरप्याला, तर ते त्या मार्गेच पकडतील, ती डायरेक्ट तिकडे जाईल कोल्हापूर मार्गे.
ते काय कोल्हापूर, कोल्हापूर.
इकडे ते वाकडं तिकडे होईल त्यांना लांजाला येऊन गेले तर. आणि तिथून मग मी माझ्या गावाला वेरवलीला, वेरवलीतून आज आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती, ती झाली की मग माझं काही काम आहे ते आटपून पुन्हा मुंबईचा रस्ता. चला, जे ज्या पाच पालख्या आहेत ना त्यांचा व्हिडिओ केला होता.
हा.
नंतर मला समजलं पाच पालख्यांच्या जे जत्रा आहेत किंवा देवींच्या भेटी आहेत ना, त्या काही फक्त एका ठिकाणी नाहीत.
हा. हा.
जसं तुम्ही मग तुमच्याकडे पण, तुम्ही पण कुठे ते सालप्याला होत्या, मग त्या काय दरवर्षी असतात की कसं आहे?
हा. असं सालपेला. नाही, दरवर्षी नाही, म्हणजे 5 वर्षांनी एकदा येतो.
म्हणजे 5 वर्षात नाही एकदा पाच पालख्या एकत्र भेटतात असं काहीतरी ते म्हणतात ना, ते देवी वगैरे भेटतात ना, रडतात वगैरे असं काहीतरी आहे.
हा. एकत्र भेटतात. हा. हा. ते 5 वर्षांनी एकदा एकदा सगळे बाउंड्री एकत्र भेटतात.
एकत्र सालप्याला.
सालप्याला.
अच्छा, पाच गाव कुठली मग ती?
ते सालप एक, आमचे एक, इंदवटी, वाडगाव.
इंदवटी. अच्छा, इंदोटीवरतून.
हा, इंदवटी.
हा, आणि वाडगाव.
वाडगाव तर ते.
अच्छा, म्हणजे ते बहिणी भाऊ बहीण असं आहे का?
हा हा हा, बहीण बहीण बहीण.
बहीण भाऊ आहेत म्हणून.
हा.
अच्छा, इकडे पण ते प्रभानवलीत पण ते पाच पालख्या आहेत ना,
असे ते त्या पाच पाच काय कायम, त्या कायमचे असतात.
कायमचं ते दर वर्षात एकदा भेटतात ते.
दरवर्षी असतात कायम.
त्याचा बनवलाय मी व्हिडिओ पाच पालख्यांचा.
हा, ते कायमचे असतात. ते आहे ते तिकडला मुलगा आमच्याकडे नाही, तो आमच्या इथे आहे कामाला लांजातला.
अच्छा. हा. अच्छा, हा हा हा. नाही, आमची केदारलिंगाची वेरवलीतली.
हम्म.
आता मंदिर केलंय मोठं त्यांनी, बांधलंय मस्त. सगळी गर्दी आहे.
वेगवेगळ्या ठिकाणी जाणार लोक. बापरे, गर्दी काय. भरपूर दिवसांनी गावाला आल्यानंतर एक एक वेगळाच अनुभव आहे. जिथे आपण लहानपण घालवलं आहे म्हणजे आपलं गाव. आणि ही माझी शाळा. हाफ चड्डीवरती मी इथे पहिला या शाळेमध्ये अंगणवाडीला यायचो. अंगणवाडीमध्ये 2 वर्ष काढली. मालूबाई होत्या आमच्या आणि त्यांनी मला 2 वर्ष ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग या शाळेत चौथीपर्यंत शिकलो. मग श्रीराम विद्यालयामध्ये होतो. आणि ह्या गावात म्हणजे हे माझंच गाव आहे ना खूप, म्हणजे मी गणपतीनंतर आता आलो आहे. आता म्हणजे शिमग्याचा 1 महिना आधी आलो आहे, 15-20 दिवस आधी आलो आहे. गणपतीनंतर 6 महिन्यानंतर आता आलो आहे. आहा हा, एक वेगळा अनुभव असतो स्वतःच्या गावाला आल्यानंतर त्याच गोष्टी अनुभवणं जे तुम्ही लहानपणापासून जिथे आहात. वा, चला आता लोकं भेटतील आपल्या ओळखीची, आपण भेटूया त्यांना.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या गावातली कोणती पालखी आहे ते नक्की सांगा. धन्यवाद.